केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी जगदंबा मातेच्या मंदिरात महाआरती संपन्न. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृती लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं केडगाव देवी जगदंबा मातेला साकडे घालत महाआरती केली गेली. यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, माजी नगरसेवक सुनील कोतकर, सुनील मामा कोतकर, जालिंदर कोतकर, बाळासाहेब पठारे, संजय लोंढे, महेश गुंड, पोपट कराळे, बच्चन कोतकर, संभाजी सातपुते, शरद ठुबे, रघु ठुबे, श्याम कोतकर, पिनू ढवळे, अप्पा मतकर, अण्णा शिंदे, पिंटू मोडवे, उमेश सुंबे, प्रसाद आंधळे, रुपेश गायकवाड, सोपान कोतकर, सोनू गेंबूड, सतीश खैरे, युवराज कोतकर, रामदास काकडे, भारत कांबळे, महेश कांबळे, अक्षय पाचारणे, सोपान कोतकर, अशोक गुंड, राजू कोतकर, उमेश क्षीरसागर, पोपट ठुबे आदी उपस्थित होते.
गेल्या चार दिवसापूर्वी विधान परिषदेचे आमदार अरुण काका जगताप साहेब हे रुबी या ठिकाणी चेकअपसाठी गेले होते आणि त्या ठिकाणी अचानक त्यांना त्रास झाल्यानं त्यांना त्रास झाल्यामुळं त्या ठिकाणी रुबी हॉल या ठिकाणी ॲडमिट केलं आणि त्यांच्या आरोग्याची सुधारणा होण्यासाठी या ठिकाणी सर्व केडगाव ग्रामस्थांनी आई जगदंबेची महाआरती या ठिकाणी केली की काकांना लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी आई साहेबांची आरती या ठिकाणी केली, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लवकरच काका बरे होतील आणि आपल्या शहरात परत येतील ही आम्हा सर्वांनाच नगरकरांना आशा आहे आणि काकांना नक्कीच आई साहेब आशीर्वाद देतील आणि काकांना दीर्घ आयुष्य प्राप्त होईल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
केडगाव या ठिकाणी माननीय आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती सुधारण्यासाठी केडगावमध्ये आई रेणुका माता चरणी केडगाव ग्रामस्थांच्या वतीने महाआरती करण्यात आली. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी केडगाव ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी महाआरती करण्यात आली. धन्यवाद.
नगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री अरुण काका जगताप यांची प्रकृती थोडी चिंताजनक असल्याने ते सध्या रुबी हॉलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावा यासाठी संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या केडगावचं ग्रामदैवत आईसाहेब रेणुका मातेच्या चरणी महाआरती करून सर्व ग्रामस्थांनी देवी चरणी एक प्रार्थना केली की अरुण काकाची तब्येत अगदी सुरळीतपणे व्यवस्थित होऊन त्यांना आजारातून मुक्तता मिळावी अशी आई रेणुका रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना केली संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीने.
आज समस्त केडगाव पंचक्रोशीतील नागरिकांतर्फे नगर शहरातले दिलदार आमदार माननीय श्री अरुण काका जगताप यांची चार पाच दिवसापूर्वी जी काय प्रकृती चिंताजनक आहे पण स्थिर आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातले मान्यवर डॉक्टर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम करतायचे. त्याचबरोबर अध्यात्माची आणि दैवी प्रार्थनेची आपल्याला गरज आहे. त्यामुळे सगळं केडगावातल्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून येथे अरुण काकांच्या प्रकृतीसाठी देवीकडे प्रार्थना केली आणि आपल्याला सगळ्यांना अगदी खात्री वाटते की लवकरच आपले लाडके आमदार माननीय अरुणजी जगताप व्यवस्थित आणि सुखरूप नगरमध्ये येतील अशी प्रार्थना देवीजवळ करतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.